कल्याण पूर्वेच्या कचोरे गावातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बालसंस्कार केंद्रावर काही दिवसांपूर्वी समाजकंटकांकडून दगडफेक केल्याची घटना घडली होती. याचे कल्याण डोंबिवलीमध्ये तीव्र पडसाद उमटत असून या घटनेमागील मुख्य सूत्रधाराचा तातडीने शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची मागणी भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी केली आहे. या संदर्भात पवार यांनी कल्याणचे ए सी पी कल्याणजी घेटे यांची भेट घेत निवेदन सादर केले. यावेळी कल्याण विकास फाउंडेशन अध्यक्षा हेमलता नरेंद्र पवार, माजी आमदार नरेंद्र पवार, संजीवनी पाटील, डॉक्टर सुनील हरपाळे, समृद्धी देशपांडे, सुनील शेट्टी, अनिल लांडगे, अतुल प्रजापती, मकरंद तामणे, विकास पाटील, काका गवळी, सचिन गायकर, संजय शेलार, विवेक गायकर, भरत पाटील, रोहित लामतुरे, मयूर पाटील, मॉन्टी कारभारी उपस्थित होते.